नमस्कार मित्रांनो, भुजलप्रवाह या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, भुजलप्रवाह या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट मिळतील. तर मित्रांनो, मी ॲमेझॉनवरून एल रॉड ऑर्डर केले होते. आपले कॉपरचे 11 mm म्हणजे सॉरी 5 mm रॉड आहे आणि 11 इंचाचे रॉड आहे आणि एक पेंडुलियम आहे. 3.5 फुटी रॉड आणि 2 फूट तांब्या पितळेचे रॉड यावर आपण पॉईंट काढणार आहे. आणि हे पण रॉड आहे. आता हे रॉड नवीन आहे, तर कसे रिस्पॉन्स देतात बघा. तर मित्रांनो, आपण तर लाईनी चेक करून घेऊ आता मित्रांनो. तर कसे वर्क करतात आपले हे रॉड, हे बघा मित्रांनो, असे धरा. हे आतमध्ये आलेले. इथे आपला सेंटर पॉइंट आहे मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो, याला दोन लाईनी आहे, इथे सेंटर पॉइंट येतो. तर सिंगल लाईन आहे, जी सिंगल लाईन आहे तिच्यावर कसे रॉड वर्क करतात बघा. इथून एक लाईन गेलेली आहे पूर्व दक्षिण. हे बघा, एक रॉड सरळ राहतो मित्रांनो, एक रॉड इकडे, म्हणजे ही लाईन कटलेली नाही कुठे. म्हणजे आपण एका लाईनीवर दोन बोर घेतो मित्रांनो, ह्या लाईनीवर एकही बोरवेल झालेला नाही, तर असं समजायचं मित्रांनो. आणि हिचा प्रवाह इकडून येतो इकडे जातो मित्रांनो, असं समजा. हे बघा, ह्यो रॉड इकडे आला आणि ह्यो रॉड सरळ राहिला तर मित्रांनो इकडचा प्रवाह इकडे जातो असं समजायचं. पण ही लाईन लोड आहे का ते बघू मित्रांनो. ही लाईन लोड आहे तर ह्या रॉडने फास्ट मुवमेंट दिली तर तिथे आपण ती लाईन धरायची नाही मित्रांनो. जे आपले रॉड आहे ते दमाना आपल्या छातीच्या दिशेने येत आहे. तर मित्रांनो, ती लाईन धरायला काही हरकत नाही. हे बघा मित्रांनो, जर आपण पॉईंटवर गेलो तर क्रॉस तयार होतो मित्रांनो.
तर हिला एक लाईन आहे अशी दक्षिण उत्तर लाईन आहे. हे बघा, या रॉडचा मुवमेंट इकडे झालेला आहे. याचा अर्थ असा प्रवाह इकडे जातोय असं वाटतंय मित्रांनो. तर इथे एक क्रॉस होतोय. तर मित्रांनो, याला नळ्या पण येईल होत्या, मी त्या नळ्या काढून टाकलेल्या आहे याच्या, या रॉडच्या, आणि ते रॉड कुठेही भिंगत होते त्यामुळे मी याचे नळ्या काढून टाकलेले. आणि पेंडुलियम आहे आपल्याकडे, त्या साहित्याने बघू. तर मित्रांनो, पहिले आपण क्रॉस काढून घेऊ. हे रॉड आतमध्ये येतात ते, म्हणजे याचा अर्थ इथे क्रॉस आहे. तर मित्रांनो, हे पेंडुलियम आहे आपलं. तर लाईनी कशा कशा आहे बघून घेऊ आपण. या पेंडुलियम स्थिर ठेवायचं मित्रांनो, या रॉड संग पेंडुलियम आलतं मित्रांनो. तर मित्रांनो बघा, हे बघा, मुवमेंट होती मित्रांनो पेंडुलियमची. इकडून बघू मित्रांनो, आता हा पॉइंट आपण म्हणलो होतो नैसर्गिक पाण्याचे संकेत. तर इथे मित्रांनो बोरीचं झाड आहे, तर इथे वासलीचं पण वेल आहे, म्हणजे याचा अर्थ इथे संकेत आहे पाण्याचे. आणि आपली रॉडनं पण इथे दिशा दाखवली आहे, पाण्याची संकेत इथे आहे. तर मित्रांनो बघा, ही लाईन चेक करू आपण आता. हे बघा मित्रांनो, पेंडुलियम हलतोय आपला. इथे बांधाच्या कडेला निघल्यामुळे पॉईंट इथे आता हे गहू निघल्याशिवाय घेता येणार नाही मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जर आपण क्रॉस पॉईंटवर गेलो तर तिथे मुवमेंट जादा होती मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, इथे मुवमेंट जादा होती. तर मित्रांनो, आपण पितळाचे रॉड आहे 2 फुटाचे, त्यांनाही बघू हे लाईन कुठून कुठे गेलेली. तर मित्रांनो, ही लाईन इथे येते. तर मित्रांनो, इथून बघू आता आपण, बरोबर इथून आलेली आता. हे बघा, इथे सेंटर पॉईंट निघलेला आहे. 1.5 इंची पाणी लागण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. आता आपण 3.5 फुटी एल रॉड आहे याच्या मदतीने बघू. तर मित्रांनो, आता आपण असे धरायचे मित्रांनो. हे बघा, मुवमेंट झालेली इथे 3.5 फुटी एल रॉडचे. तर मित्रांनो, ही लाईन इकडे आहे का बघू. हे बघा मित्रांनो, इथे याचा क्रॉस पॉइंट येतो. तर खोलीचा अंदाज बघू मित्रांनो. आता आपण एक कॉपर रॉड घेऊ आणि एक 3.5 एल रॉड घेऊ. हा आतमध्ये आलेला आहे मित्रांनो. तर एक बोट 20 फुटाचं धरायचं मित्रांनो. 3 बोटं बसले आणि एक 4 बोटं बसलेली मित्रांनो. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सात 12, बे सात 14. 140ला एक लाईन कटन मित्रांनो पहिली.
इथे रॉड आतमध्ये आलेला आहे. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सात 12, बे सात 14, बे आठ 16. 160ला एक लाईन कटम मित्रांनो. तर बघून घ्या. तर मित्रांनो, हे बघा, हे रॉड आहे 5 mm आहे आणि 11 इंचीचे रॉड आहे आणि एक पेंडुलियम आहे याच्यासोबत येईल. तर मित्रांनो, हे खूप छान पद्धतीने काम करतात, फक्त याचे सिग्नल कसे भेटतात त्याच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, हे छान वर्क करतात मित्रांनो. आपले इकडे बोरीचं पण झाड आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे बोरीचं झाड आहे. आणि मित्रांनो, इकडे याचं झाड आहे, सॉरी वेल पण आहे, वासलीचा वेल तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे वासलीचा वेल आहे आणि इथेच पॉईंट निघलेला आहे मित्रांनो. इकडे आपला बोरीचं झाड आहे. हे बघा मित्रांनो, इथे पॉईंट निघलेला आहे. एक 140ला लाईन कट आणि एक 160ला लाईन कटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट मिळतील. तर मित्रांनो धन्यवाद. हा बघा मित्रांनो, आपला पॉईंट आहे. तर धन्यवाद मित्रांनो.